नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे dailyrecuitmentnews या आपल्या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी नवीन भरती घेऊन आलेली आहे, M S R T C Nashik भरती. एस टी महामंडळात ही भरती आहे. तब्बल चारशे छत्तीस रिक्त पदांची ही भरती आहे. यामध्ये पदाचे नाव आहे शिकाऊ उमेदवार. या पदासाठी शैक्षणिक पात्रता हे पदाची आवश्यकतेनुसार दिले गेलेले आहे. शैक्षणिक पात्रता संपूर्णपणे बघण्याकरिता उमेदवारांनी खाली दिलेल्या ऑफिशियल नोटिफिकेशनच्या समोर लिंकवर क्लिक करून संपूर्ण मूळ जाहिरात काळजीपूर्वक वाचून घ्यायची आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि शैक्षणिक पात्रतानुसार पदासाठी अर्ज करायचे आहे. एस टी महामंडळमध्ये अर्ज करण्यासाठी उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख तेरा जुलै दोन. एस टी महामंडळ अर्ज शुल्क अर्ज शुल्क आहे खुल्या प्रवर्गासाठी पाचशे नव्वद रुपये आणि मागासवर्गीय उमेदवारांना आहे दोनशे पंच्याण्णव रुपये. वयोमर्यादा आहे चौदा ते अडोतीस वर्ष. एस टी महामंडळ शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण किंवा दहावी उत्तीर्ण आवश्यक आहे आणि त्याचबरोबर संबंधित ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण आवश्यक आहे. एस टी महामंडळ अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. शेवटची तारीख तेरा जुलै दोन हजार चोवीस आहे. निवड प्रक्रिया एस टी महामंडळ नाशिक निवड प्रक्रिया बघण्यासाठी खाली दिलेल्या ऑफिशियल नोटिफिकेशनच्या समोर जी लिंक आहे त्यावर क्लिक करा. डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे त्यावर क्लिक करा, मग मूळ जाहिरात संपूर्ण तुम्हाला तिथे दिसेल, ती काळजीपूर्वक वाचून घ्या. M S R T C Nashik भरती व्हॅकन्सी किती आहे ती चेक करण्यासाठी अर्जाची सुरुवात ही सत्तावीस जूनपासून चालू झालेली आहे. अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने आहे. शेवटची तारीख तेरा जुलै ही आहे. हे बघा, ऑफिशियल नोटिफिकेशन आपण इथे क्लिक करू. हे बघा, संपूर्ण तुम्हाला मी जाहिरात वाचून दाखवते. ऑफिशियल नोटिफिकेशन, पदाची संख्या दोनशे सहा आहे. प्रशिक्षण कालावधी एक वर्ष. विद्यावेतन म्हणजे शिकताना सुद्धा तुम्हाला वेतन भेटेल दहा हजार सहाशे बारा प्रति महिना. त्यासाठी शैक्षणिक अर्हता आहे I T I motor mechanic उत्तीर्ण पाहिजे.
चारशे छत्तीस जागांसाठी ही भरती आहे. तर सर्वांनी घाई करा, लवकरात लवकर अर्ज भरून टाका, कारण तेरा तारखेला फक्त दोन तीन दिवस बाकी, आज दहा तारीख आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट जाहिरातीसहित.